डिसिजन्स टुडेचा नमस्कार. टीआरएआयने वेळोवेळी संकलित केलेले आणि प्रकाशित केलेले दूरसंचार सेवा प्रदात्यांच्या मोबाईल ग्राहकांचे मंडळनिहाय तपशील त्यांच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. BSNL च्या वायफाय ग्राहकांच्या संदर्भात तपशील परिशिष्ट म्हणून जोडला आहे. खाजगी दूरसंचार सेवा प्रदात्यांना भाडेतत्वावर दिलेले BSNL च्या टॉवर्सची संख्या आणि कमावलेला महसूल यासंबंधीचे वर्तुळवार तपशील परिशिष्ट म्हणून जोडले आहे. आत्मनिर्भर भारत उपक्रमाच्या अनुषंगाने BSNL ने संपूर्ण भारतात तैनातीसाठी स्वदेशी विकसित चार जी साइट्ससाठी खरेदी ऑर्डर दिली आहे. चार जी उपकरणांचा पुरवठा सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून सुरू झाला आणि तीन एक एक शून्य दोन शून्य दोन चार पर्यंत एकूण पन्नास हजार सातशे आठ चार जी साइट्स स्थापित केल्या गेल्या आहेत आणि एक्केचाळीस हजार नऊशे सत्तावन्न साइट्स ऑन एअर आहेत. चार जी उपकरणे पाच जी अपग्रेड करण्यायोग्य आहेत. दळणवळण राज्यमंत्री डॉ पेम्सानी चंद्रशेखर यांनी काल लोकसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात ही माहिती दिली. DECISIONS TODAY पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.